ओरडते दुसरी माव ओरडते ना. हां सुभा, कुठं ओरडते दुसरी माव? काय पळत आलेत. हे टपू, इथून दिसत नाही, ती पलीकडल्या चाळीत आहे. आवाज आल्याबरोबर पळत येऊन बसले ते. कोण होतं? माव ओरडत होती ना, दुसरी माव ओरडते ना. काय जोडी बसते देखरेख करत. किचनमध्ये गेलता टप्या, तिथून पळत आलाय. होय रे, झाला बंद आवाज. तुम्ही कसं वरडते तसं ते बी वरडतात. कुठं दिसतंय का? इथं नाही, ते पाचच्या चाळीत आहे. झाला आवाज बंद झाला. चलो अभी. हां, आवाज बंद झाला टप्पू. मस्त हवेशीर बसतात. रात्रीचं पण थोडी खिडकी उघडी केली ढकलते बरोबर सुभा. बसतात असं राखणदार. <laughs> हे चंगू मंगू, चंगू मंगू कोण आहे रे? बावरं झाले ते नुसता आवाज ऐकून, कुठून आवाज येते म्हणून. लय हुशार आहेत बाबा. सिक्युरिटी गार्ड आहे ते आमची. सुभा, आवाज बंद झाला, बंद झाला आता. शिफ्टी खाली सोडून काय अटीत बसते? लय कावर आहे, ह्याच्यापेक्षा हुशार आहे ती. हे थोडं थंड आहे. झाला आवाज बंद. ए चंगू मंगू, काय खाली दिसते का काय? इथं नाही रे, तिकडनं आवाज आला, तिकडनं आवाज आला.